अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आज गुरुवारी तुझ्या समोर हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष न करता हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तुझ्या आयुष्यात जी काही तुझी अवस्था आहे आणि त्याला जे काही कारणीभूत तुझे शत्रू आहेत बाळा, आता त्यांची अवस्था काय वेगळी नाही. कारण जो दुसऱ्यांचे वाईट चिंततो त्याला त्याच्या कर्माची कधी ना कधीतरी शिक्षा मिळत असते. म्हणूनच बाळा, आता तुझ्या शत्रूंची झालेली वाईट अवस्था तुझ्या समोर येणारच आणि म्हणूनच हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुझ्या समोर आला आहे. कारण बाळा, हा संदेश जेव्हा तू शांत मनाने शेवटपर्यंत ऐकशील तेव्हा तुला या संदेशामार्फत काही असे अद्भुत संकेत मिळणार आहेत, ज्या संकेताद्वारे तुझे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. हो बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार आम्ही घेऊन आलो आहोत, ज्या चमत्काराची माझा स्वामीप्रिय बाळ खूप दिवसांपासून वाट पाहत आहे. आता बाळा, तुझी वाट पाहण्याची वेळ संपली आहे. आता योग्य वेळ आली आहे तुला ते सर्व काही मिळण्याची, जे आजपर्यंत तू खूप कष्ट करूनही तुला प्राप्त नाही झाले. हो बाळा, आता त्या दिवसांची प्रतीक्षा तुझी संपली आहे. आता तुझ्या आयुष्यामध्ये जे तू गमावले आहेस ते सुद्धा सर्व काही प्राप्त होणार आहे. बाळा, योग्य संधी आता लवकरच तुझ्या दिशेने येत आहे. तुझ्या आयुष्यातील खूप मोठे स्वप्न आणि तुझ्या कुटुंबातील तुझी जी काही स्वप्ने आहेत, तुझ्या मुलांसाठी तुझे जे काही स्वप्न आहे ते आता लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. हो बाळा, कारण आजपर्यंत तू जी काही मेहनत आणि तुझे कष्ट घेतले आहेस त्या सर्वांचे फळ देण्यासाठी ही ब्रह्मांडाची स्वामी माऊली तुझ्या समोर आली आहे. बाळा, आम्ही जाणतो आहोत की माझा स्वामीप्रिय बाळ आमची निरपेक्ष भक्ती करत आहे आणि ही भक्ती करत असताना खूप काही सहन करत देखील आहे. खूप काही दुःखांचा, काळजीचा, चिंतेचा आणि आर्थिक चिंतेचा सामनाही करत आहे. बाळा, तुला काय वाटते आम्हाला काही समजत नाही असे नाही. सर्व काही आम्ही जाणतो. तुझी अवस्था, तुझ्या आयुष्यामध्ये जी काही शत्रूने तुझी अवस्था बिकट केली आहे बाळा, यापुढे नाही. आता या ब्रह्मांडाच्या शक्तीचा त्यांना सर्वात आधी सामना करावा लागेल, कारण आता ते तुझ्या आयुष्यामध्ये कुठलीही ढवळाढवळ करणार नाहीत, कारण त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळत आहे.
बाळा, त्यांनी जे काही कर्म केले आहे आता सर्व काही त्यांच्या समोर आहे. तू निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, हा योगायोग समज किंवा तुझे चांगले नशीब समज. म्हणूनच हा संदेश तुझ्या समोर आला आहे. कारण तू तीच गोष्ट ज्या गोष्टीला तू घाबरत आहेस त्याच गोष्टीचे या संदेशामध्ये तुला योग्य उत्तर मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्याची वेळ आली आहे. बाळा, तू आजपर्यंत खूप कष्ट करूनही तुझ्या मनासारखे तुला यश प्राप्त नाही झाले, पण आता यापुढे नाही. आता तुझ्या प्रत्येक कार्याबरोबर, तुझ्या प्रत्येक पावलाबरोबर ही स्वामी माऊली आहे. बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये तुला कधीही अश्रू ढाळण्याची वेळ येणार नाही. कुणासमोरही गुडघे टेकण्याची वेळ येणार नाही. बाळा, कुणासमोरही तुझे दुःख सांगत फिरण्याची वेळ येणार नाही. कारण माझा स्वामीप्रिय बाळ आता यापुढे खूप आनंदी आणि सुखी राहणार आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. कारण बाळा, तुमच्या संघर्षाच्या काळामध्ये तुम्ही तुमच्यावरती जो काही संयम दाखवला आहे, तुमचा आत्मविश्वास ढळू दिला नाही, आज त्या सर्वांचे उत्तर तुझ्या समोर आहे. आज बाळा, जे काही तू आजपर्यंत सहन केले आहेस ते सर्व काही आता तुझा वाईट काळ तुझ्या आयुष्यातून पूर्णपणे निघून जाणार आहे. बाळा, फक्त हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातील वेळ निघून जाण्याआधी हे शांत मनाने ऐकून घे आणि ज्यांनी तुला दुःख दिले आहे आता रडण्याची वेळ त्यांची आहे एवढे समजून जा. कारण बाळा, ज्यांचे भोग मग ते वाईट असो चांगले असो, सर्व काही त्यांच्या समोर येणारच. म्हणूनच आम्ही नेहमी सांगत असतो की चांगले कर्म करा, कारण चांगल्या कर्माचे फळ हे तुम्हाला नेहमी चांगलेच मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या दिवशी ज्या क्षणापासून तुमच्या मनातील वाईट विचार, नकारात्मक विचार निघून जातील त्या क्षणापासून तुमचे आयुष्य बदललेले तुम्ही स्वतः पाहाल आणि खूप आनंदी व्हाल. कारण बाळा, आजपर्यंत तुम्ही ज्या काही नकारात्मक विचार करून स्वतःचे खूप काही नुकसान करून झाले आहे, आता यापुढे नाही. आता सर्व तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या मनासारखे होणार आहे. आता येणारी प्रत्येक सकाळ सकारात्मक विचाराने सुरू करा आणि मग पहा तुमचा पूर्ण दिवस किती आनंदात, सुखात आणि समाधानात जातो की नाही ते.
कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही दिवसाची सुरुवात नकारात्मक विचारानेच करता तेव्हा तुमचा संपूर्ण दिवस त्याच नकारात्मक विचारामुळे तुमच्या मनाप्रमाणे जात नाही आणि तुमच्या मनासारखे एकही तुमचे कार्य होत नाही. म्हणूनच आम्ही नेहमी सांगत असतो की मनामध्ये अहंकारला थारा देऊ नका, मनामध्ये नकारात्मक विचारांना थारा देऊ नका आणि मग पहा तुमचे आयुष्य किती सुंदर होणार आहे. हो बाळा, तुझा हाच विश्वास आमच्यावरचा कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आता हा संदेश बघून दुर्लक्ष करू नको, कारण ह्या ब्रह्मांडाच्या माऊलीने तुझी निवड या संदेशासाठी केली आहे. हो बाळा, तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा संदेश शेवटपर्यंत ऐक, दुर्लक्ष करू नको. बाळा, आता तुझ्या आयुष्यातील दुःखाचे आणि जे काही संकटाचे दिवस होते ते या क्षणापासून पूर्णतः संपुष्टात आले असे समज. या क्षणापासून तुझ्या आयुष्यामध्ये चमत्कारांना सुरुवात झाली आहे असे समज. आता बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये ही ब्रह्मांडाची माऊली तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.